नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतोय Marathi Update या चॅनलवरून. शेतकरी वाट पाहत होते 21व्या हप्त्याची. PM किसान अंतर्गत 2000 रुपये मिळतात, ते आता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्या संदर्भात तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना याचा लाभ थोड्याच दिवसात मिळणार आहे. त्याची तारीख काय आहे ते सांगतो. त्याआधी आपल्या Marathi Update चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्याबद्दलचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर आता PM किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या खात्यात 19 नोव्हेंबर रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच 19 नोव्हेंबरला शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.